नमस्कार, माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या अनुषंगाने आज आपण प्रभाग क्रमांक सोळा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या सोबत आहेत अ, अपक्ष उमेदवार आणि त्यांचा प्रचारामध्ये ते अ, व्यस्त असल्याचं पाहावयास मिळते. अ, त्यांची चर्चा सा- करणार आहोत. अ, काय सांगाल, आपण अ, एक अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढताय?
नमस्कार, माझं नाव सौ सायली सत्यजित ढाळे. मी प्रभाग क्रमांक सोळामधून अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. माझं चिन्ह आहे रिक्षा. रिक्षा या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. तुमचा आशीर्वाद असेल.
आपण या निवडणुकीला सामोरे जात आहे. नेमके या प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक सोळा मध्ये आपण आहोत, नेमक्या प्रभागातल्या समस्या काय आहेत?
प्रभागातल्या समस्या म्हणजे प्रभाग या प्रभाग क्रमांक सोळाचे रस्ते जे आहेत ना, त्या रस्त्यावरनं कोणताही म्हातारा माणूस असू दे किंवा लहान मूल असू दे, हे व्यवस्थित जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे तिथलं सगळ्यात मेन विजन आहे रस्ते आणि ड्रेनेज लाईन, ज्या under under coverage drainage लाईनची इथे जास्त गरज आहे. कारण अ, जास्त प्रभा आमच्या प्रभागामध्ये बघितलं तर डेंग्यू, मलेरिया, गोचिड ताप असले आजार सतत लहान मुलांना आणि म्हाताऱ्या माणसांना ह्या गोष्टीसाठी सामोरे जावं लागतं.
अ, पण एकंदर पाहायचं झालं तर अ, येळे वस्ती असेल किंवा येळे ढाळे वस्ती असेल, तुमचा हा जो प्रभाग क्रमांक सोळाचा भाग आहे, हा बऱ्यापैकी या ठिकाणी कामं झाल्याचं अ, बोलल्या जाते बाहेर.
कामं तुम्ही एकदा सर्वे करा, मग तुम्हाला कळेल की इथं कामं झालीत का नाही झालीत. कारण मी आता फिरतीये ना प्रचारासाठी, तर लिटरली मला पण चालायला प्रॉब्लेम येतोय. मग लहान मुलं आणि अ, म्हातारी माणसं कशी चालत असतील हा खूप मोठा प्रश्न आहे.
अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे येळे अ, वस्तीचा जर विचार करायचं झालं अ, तर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून अ, बोलल्या जातं. परवाच्या ठिकाणी एक सभा पण झाली, त्याच्यातही तसं बोलण्यात आलं होतं.
हं.
अ, खरंच बालेकिल्ला आहे?
नाही, बालेकिल्ला आहे ना, पण अ, विषय काय,
मग बालेकिल्ला आहे म्हणता, मग तुम्ही विरोधात कसे?
विरोधात नाहीये, आम्ही दादांचीच माणसं आहे. शेवटी आल्यानंतर पण आम्हाला दादांकडेच जायचंय. पण कसं आहे, अ, आमचं आम्ही जे काम करतोय किंवा माझ्या मिस्टरांनी जे सात वर्ष काम केलेलं आहे, माझं फॅमिली हे पहिल्यापासून राजकारणात आहे. माझ्या सासूबाईंनी गेल्या पंधरा वर्ष समाजकारणात आहे, राजकारणात आहे. माझ्या सासूबाई गेल्या दहा वर्ष अ, एक अ, ग्रामपंचायत सदस्य होत्या. माझे दीर पण त्याच्यातच होते. आणि ते झाल्यानंतर ना जेव्हा ग्रामपंचायतची ट्रान्सफर ही नगरपंचायतमध्ये झाली, तेव्हा जवळजवळ सात आठ नऊ वर्षाचा गॅप पडला. त्यावेळेस गावाकडे लक्ष देण्यासाठी म्हणून आमच्या घराने एक सामाजिक कार्य हातात घेतलेलं होतं. त्याचे सगळे आढावे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ते माझ्या मिस्टरांनी सात वर्ष काम केलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मला असं वाटलं मी दादांच्या विरोधात नाहीये, मी दादांचीच आहे. शेवटी फक्त कसं आहे, त्यांच्याकडेच जायचंय.